आपल्या महाराष्ट्रात आणि सोलापुरात अशी सेवा सुरू आहे जी प्रत्येकाने पाहायलाच हवी. बाप्पांची केलेली सेवा आणि स्वच्छतेसाठी दिलेला हातभार दोन्ही सारखेच पवित्र आहेत. हा कचरा आणि निर्माल्य पर्यावरणाला हानी पोहोचवतो, पण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे हजारो श्री सदस्य या कचऱ्यालाच सेवेमध्ये रूपांतर करतात. निस्वार्थ भावनेने या कार्यात सहभागी होतात. सकाळपासून रात्रीपर्यंत हे श्री सदस्य स्वच्छतेचा दीप प्रज्वलित करतात. आज या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे अनेक गावं, नाल्या, नद्या स्वच्छतेच्या आणि शुद्धतेच्या मार्गावर चालू लागल्या आहेत. या श्री सेवेमध्ये प्रत्येक श्री सदस्य तेवढ्याच आत्मीयतेनं काम करून समाजासाठी आपली सेवा रुजवतोय. गेल्या अनेक वर्षांपासून हे प्रतिष्ठान वेगवेगळे उपक्रम राबवत विक्रम रचलाय. श्री सेवा म्हणजे एकच मंत्र, जे शक्य ते स्वतःहून करायचं. आज ही सेवा आहे, पण उद्या हीच परंपरा बनेल. कारण स्वच्छतेचं बीज रुजवलं की समाजही स्वच्छ विचारांकडे वळतो. हाच या मागचा उद्देश आहे.